अरे हुशार आहे लय. पुढं चला बोला, काय काय मुद्दा, काय काय मुद्दा आहे माझ्यासाठी? तर काय मुद्दा नाही.
दिलीप अण्णांचा वाढदिवस आज.
आमचे दिलीप नखरे हे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत. ते आमच्या अखिल भारतीय समता परिषदेचे सुद्धा पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर येवला आणि नाशिक जिल्ह्याचं कामसुद्धा जे आहे सार्वजनिक काम ते पाहत असतात. त्यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांना खास शुभेच्छा आपण सगळ्यांनी दिलेल्या आहेत.
त्यांच्या शुभेच्छा चर्चेत याच्यामुळे आहे की त्यांचे जे होर्डिंग लागले शुभेच्छांचे, त्या शुभेच्छांच्या होर्डिंगवरून राष्ट्रवादीचा प्रोटोकॉल गेलेला आहे आणि तिथे भाजपच्या नेत्यांचे फोटो आलेले आहे, Devendra Fadnavis आंचा फोटो आला आहे. तर ह्या याचे संकेत काय आहे त्यांच्या होर्डिंग?
अरे हे बघा, हे जे काय फ्लेक्स वगैरे लावतात हे काय तो प्रमुख माणूस सांगतो अशातला नाही. कार्यकर्ते आपापल्या मनाने करतात. त्यांचे भाजपमध्ये पण मित्र आहेत, अनेक पक्षात त्यांचे मित्र आहेत, त्यामुळे ते लावतात. आता कालसुद्धा जे आहेत शिवसेनेचे आमचे मित्र, आम्ही सगळे लग्नाला गेलो होतो त्यांच्या. तर त्या प्रत्येकजण जे आपापल्या परीने ज्यांची ज्यांची मैत्री असते ते लावतात.
साहेब, पण गेल्या काही दिवसांपासून आपल्याला राज्यपाल पद ऑफर केलं जात आहे, मात्र आपण नाकारतायत.
अरे बाबा, तुम्ही कोणी सांगितलं? एक तर मला राज्यपाल पद ऑफर केलेलं नाही काय हे आपला तर तुम्ही सांगता म्हणून मी ते ऐक म्हणजे ठीक आहे, ओके. परंतु मी त्या दिवशी सांगितलं की मी सर्वसामान्य लोकांमध्ये मागासवर्गीयामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांच्यावर ज्या ज्यावेळी अडचणी येते किंवा वेगवेगळी संकटं येतात, तुम्हाला कल्पना आहे, त्या त्यावेळेला मला पुढे राहून लढावं लागतं. जर ह्या अशी पदं मी घेतली, राज्यपाल पद फार मोठंच आहे ते, पण मग मी काहीच बोलू शकणार नाही, कोणासाठी भांडू शकणार नाही, बोलू शकणार नाही. त्यामुळे मला त्या सगळ्या पदापेक्षा जे आहे मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता हे पद सगळ्यात मोठं आहे.
साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून मिठाईच्या पेटाऱ्यातून नव्हे तर औरंगजेबाच्या माणसांना लाच देऊन महाराष्ट्रात परत आले, असं वादग्रस्त वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलं.
कोणी?
राहुल सोलापूरकर.
अरे काय या लोकांना वेड लागलाय का काय लागलाय? हे कोण? हां, आणि औरंगजेबाला लाच देणार असं ते सांगतात. अरे औरंगजेबाकडे सगळ्या अख्ख्या देशाचं राज्य होतं, त्याला कोण काय लाच देऊ शकतो? काहीतरी आपलं वाटेल ते विधानं करतात. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्राच्या तुरुंगातून मोठ्या सफाईनं सुटले. त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आणि त्यांचे जे वेगवेगळे प्लान, संपूर्ण स्वराज्य निर्माण करताना वेगवेगळ्या प्लान करून त्यांनी ते बरोबर स्वराज्य निर्माण केलेलं, त्याचाच तो भाग आहे, त्यांच्या हुशारीचा भाग आहे, त्याच्या रणनीतीचा भाग आहे की तिथून ते बरोबर आग्राहून सुटले. आणि जर तुम्ही म्हणता तसे ते सुटले असते काय, तर ते काय आणि संभाजी महाराज काय दोघे आपला घोड्यावरून जे आरामात आले असते. पण त्यांनी संभाजी महाराजांना सुद्धा काशीला कुठेतरी सोडून दिलं, कुणाच्या तरी ताब्यात दिलं, एकटे का मार्गानं ते महाराज पुढे आले. आणि रायगडावर ज्या वेळा महाराज आले त्यावेळेला जिजामाता विचारतात की शंभूराजे कुठे आहेत काय, आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. हा इतिहास आहे. आणि आता हे इतिहास तुम्ही आम्ही बदलणारे कोण? ठीक आहे, काय पुढे?
साहेब, संजय राऊत यांनी आज सकाळी एक नाशिकमध्ये असताना गंभीर आरोप केलेला आहे. कामाख्या देवीच्या इथे ज्या रेड्यांचा बळी दिला त्यांचे शिंग वर्षा निवासस्थानाच्या लॉनमध्ये गाडून ठेवलेले आहेत आणि म्हणून मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे वर्षावर.
वर्ष पूर्ण.
ठीक आहे, मी काय सांगू शकत नाही. कुठे काढले ते काढा काढा म्हणा बाहेर. आणि जर कोणी काढले असतील तर शिंदे तर स्वतः काढू शकत नाही, ते काढायला 10-20 माणसं लागत असतील, कुणीतरी बाहेर बोललं असतो बाबा. बरं ठीक आहे, आता मला काय माहिती नाही काय, त्यांची त्यांची माहिती ते बोलतात, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही.
साहेब, हायकोर्टाने काल केंद्रीय निवडणूक आयोगाला फटकारलेला आहे. शेवटच्या एक तासांमध्ये 76 लाख एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कसं झालं असा प्रश्न देखील उपस्थित केला आहे, संशय व्यक्त केलेला आहे मतदान प्रक्रियेवर.
ठीक आहे, आता हायकोर्टाने जे काही म्हटलेलं आहे त्याचं उत्तर गव्हर्नमेंट देईल, पण तुम्ही आम्ही सगळे बघतो आहोत, आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दुपारच्या वेळेला कोणी त्या मतदान केंद्रावर फिरकत नाही आणि 4-5 नंतर जी गर्दी उसळते आणि मग ते दरवाजे लावून घ्या, मग त्या सगळ्यांना ते कुपन किंवा चिठ्ठ्या द्या, तेवढ्या लोकांचं मतदान करून घ्या. आणि तुम्हाला माहिती आहे हे लोक जे आहेत 8-9 वाजेपर्यंत मग त्यांचं मतदान चालतं. तर शेवटच्या 2-3 तासामध्ये जे आहे ना हे मतदान नेहमीच वाढतं, हा माझा अनुभव आहे. बाकी आता हायकोर्ट जे काही विचारत आहे सन्मान्य हायकोर्ट, त्याला उत्तर देतील गव्हर्नमेंट.
साहेब,
अंजली
आयोगाने, एक मिनिट, आयोगाने असं म्हटलेलं आहे त्या सुनावणीमध्ये की आमच्याकडे त्या नंतरचा जो काही मतदान झालं त्याचा कुठलाही फुटेज किंवा त्याचे पुरावे नाही आहे असं आयोगाने कोर्टात समोर म्हटलंय.
मला काय म्हटलं, काय काय म्हटलं मला माहीत नाही बाबा.
साहेब, अंजली दमानिया आज एक पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंसंदर्भात अत्यंत गंभीर पुरावे सादर केल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावाच लागेल.
ठीक आहे, बघूया ना त्यांचा. आता मी काय सांगू, ते काय पुरावे आहेत, काय बोलतायत. आणि मग मी त्याच्याबद्दल काय बोलणं तूर्त काय योग्य ठरणार नाही, कारण त्यांची अजून पत्रकार परिषदच झाली नाही.
ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी गाड्या आहेत त्यांचे अर्ज जे आहेत ते अपात्र ठरणारे, आजपासून तशी कारवाई सुरू होतीये.
हा ते बरोबर आहे ना. हा, ही जी मदत जी द्यायची होती ती गरिबांनाच द्यायची होती. आता ज्यांच्याकडे चार चाक्या गाड्या आहेत त्यांच्या पेट्रोललाच महिन्याला 10,000 रुपये खर्च येत असेल, त्यांना ह्या 1,500 रुपये घेऊन काय करायचं आहे? हे जे आहेत शेतात काम करणारे गोरगरीब महिला आहेत किंवा घरकाम करणारे काही महिला असतील किंवा आणखीन लहान काम करणारे जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. पण त्यावेळेला काय तेवढं काय लक्ष दिलं गेलं नाही आणि आता ते साहजिकच आहेत, त्यांचे जे नियम आहेत. तर मी तर मागे सांगितलं, तुमचे काही जे काही नियम असतील ते या टीव्हीवर ते नियम एकदाचे येऊ द्यात की बाबा हे आमचे नियम आहेत, याच्यात बसतील त्यांनी मदत घ्यावी, बाकी त्यांनी जे मदत स्वतःहून सोडावे. वर्तमानपत्रात तुम्हाला जाहिरात देता येईल, ते काही कोणी करत नाही. आणि मी हेही सांगितलं, जर चारचाकी असणाऱ्या गाड्या असणाऱ्या आमच्या भगिनी घेतली असेल मदत, तर आता ती मदत परत घेण्यात काही अर्थ नाही, मागण्यातही काही अर्थ नाही आणि तो उपद्व्याप करू नये असं माझं मत आहे. म्हणजे माझं मत म्हणजे सरकारचं मत नव्हे, एक कार्यकर्ता म्हणून माझं मत सांगतो मी. आणि स्वखुशीनं मग जे आहे ते त्या सगळ्या योजना जर ती सगळी लिस्ट जर आली म्हणजे नियमाची, तर गावातले लोकसुद्धा सांगतील अरे हे घर जे आहे या नियमात बसत नाही, आपोआपच मग सरकारला सुद्धा सोपं जाईल. पण आता सरकार ते त्याच्याप्रमाणे निर्णय घेतील.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजून संपलेला नाही आहे. अद्याप पालकमंत्री नाही आहे जिल्ह्याला. सिंहस्थ कुंभमेळ्याचे अनेक कामं जे आहेत ते प्रलंबित आहेत. नेमकं काय वाटतं आपल्याला?
आता मला काही कल्पना नाही आहे, कारण मी काही मंत्रिमंडळात नाही आहे, परंतु हे चांगली गोष्ट झालेली की मी जे काही वाचतो आहे त्याप्रमाणे जे आहे पालक सचिव आहेत आपल्याकडे, पालक सचिव आहेत, मग जिल्हाधिकारी आहेत, मग कमिशनर आहेत, मग इतर जे अधिकारी आहेत, महानगरपालिका आयुक्त आहेत, जिल्हा परिषदेचे प्रमुख आहेत, PWDचे प्रमुख आहेत, हे सगळे मिळून जे आहेत कामाला तर त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि आता हा जो प्रश्न जे आहे तो लवकरच मुख्यमंत्री सोडवतील.
सर, आपण Devendra Fadnavis आंची मुलाखत घेणार होतात, पुढे काय झालं?
धन्यवाद सगळ्यांना.
आपली नाराजी काही कमी झाली का? मंत्रिपदा संदर्भात काही पुढे काही चर्चा?
मी ते बघतो, ते नाराजीचं थर्मामीटर लावून त्याच्यात ते किती कमी आहे जास्त आहे तो चेक करून सांगतो तुम्हाला.
सर, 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 कल फडणवीस की बैठक हुई, उसमें एकनाथ शिंदे शामिल नहीं हुए.
धन्यवाद. काय सर?
क्या वजह है?
और मेरे को क्या मालूम, मैं तो तुम्हारे साथ इधर खड़ा हूँ. अब वो उधर बैठक थी, वो बैठक में क्यों नहीं आए, उनको दूसरा कुछ काम होगा, उसका जवाब मैं क्या देख सकता हूँ? तुम्हारे जो काउंटर पार्ट वहाँ के हैं वो लोग उनसे पूछे ना भाई.
साहेब, अंजली दमानिया असं म्हटलंय की धनंजय मुंडेंची खुर्ची रिकामी होण्याची वाट भुजबळ बघतायत.
महाराष्ट्र में
सोडा हो, ते त्यांना काही बोलू दे, मला काय काय उलट त्यांच्यावर आरोप व्हायला लागला धनंजय मुंडेवर, त्याला कुणी बोललं नाही, त्यावेळेला मी बोललो की हे योग्य होणार नाही. काय जर खरोखरच ते त्यांच्यावरचे गुन्हे काही साबित होत असतील तर त्यांचा राजीनामा मागणे योग्य होईल. हे दुसरा कोणी म्हणायच्या अगोदर मी म्हटलेलं आहे, त्याला उदाहरण पण मी दिलेलं आहे की माझ्यावर असेच आरोप झाले तेलगी संदर्भात आणि नंतर CBI BJPची CBI तिकडे बसली होती, आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये, तरीसुद्धा त्या CBIच्या रिपोर्टमध्ये आणि काय म्हणतात चार्जशीटमध्ये भुजबळ नावसुद्धा आलं नाही. त्यामुळे माझं उपमुख्यमंत्रीपद गेलं, माझं होम मिनिस्टरपद गेलं आणि एक प्रकारचा कलंक जे आहे लागला, त्रास झाला. असं कुणालाही होऊ नये असं मी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. त्याच्यापेक्षा आणखी मी काय बोलू शकतो?
धनंजय मुंडेंनी भेट पण घेतली आपली मधल्या काळामध्ये.
मग भेट पण घेतली, ते चौकशी करा, खरं असेल तर काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ते पाहतील ना काय करायचं ते.
सर, सभी सरकारी कार्यालयों में मराठी अनिवार्य किया गया, उसको लेकर क्या कहना?
है
सभी सरकारी जो कार्यालय है वहाँ पे आज से मराठी अनिवार्य किया गया है, उसको लेकर क्या कहना?
काय झालं?
मराठी कंपल्सरी केलंय.
सर्व शासकीय कार्यालयांमध्ये
मराठी अनिवार्य केलंय सरकारी कार्यालयामध्ये.
काय प्रश्न विचारतो जरा विचार.
आजपासून मराठी अनिवार्य केलं आहे.
तो नहीं करना चाहिए क्या?
हॅलो.
मराठी अनिवार्य नहीं करना चाहिए? आपका क्या ख्याल है?
नहीं, सभी जगह कहा गया है, बाकी के बाहर के जो लोग हैं उनका विरोध कर रहे हैं.
हाँ, तो यहाँ सीखना चाहिए. जो हमारे लोग जो है वो तेलंगाना में गए हैं, वो चेन्नई में गए हैं, आप जाइए देखिए, वो सोना चांदी का जो व्यापार भी करते हैं वहाँ की भाषा बोलते हैं, तो सीखना भी चाहिए ना. गुजरात में गए हमारे लोग, बड़ौदा में गए और जगह जगह गए हैं, तो वहाँ उनकी भाषा वो उन्होंने सीख ली है, तो क्या गलती क्या है? अगर हम लोग हिंदी भाषा सीखते हैं, बात करते हैं, तो उन लोगों को भी चाहिए कि थोड़ा सा जो है मराठी की तरफ ध्यान देकर मराठी भाषा सीखने की कोशिश करें. अच्छी भाषा है क्या, तो इसके ऊपर कोई मतलब के बवाल खड़ा होना ठीक नहीं है, समझे? जहाँ जाते हैं वहाँ उस देश की, वहाँ की राज्य की भाषा लोग सीखते हैं और बोलते हैं. तो मराठी का भी जो है ऐसे ही सबको अभिमान होना चाहिए. महाराष्ट्र में देखिए, ये जो राज्य पुनर्रचना जो हुई वो भाषा के तत्व पर हुई. मराठी है इसलिए महाराष्ट्र, गुजरात है इसलिए गुजरात, ऐसे ही हुआ ना, कन्नड़ है इसलिए कर्नाटक, तो भाषावार प्रांत रचना हुई है. तो उस अगर राज्य में हम जाते हैं तो उस भाषा सीखने में गलती क्या है? कोशिश करनी चाहिए सब लोगों को.
साहेब, आता शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट घेतली जाणार आहे. कॅबिनेट पूर्वी मंत्रिमंडळाची जी बैठक होती त्यापूर्वी शिंदेची शिवसेना प्री कॅबिनेट घेणार आहे आणि त्याला उपस्थित राहण्याचे सूचना ज्या आहेत त्या देण्यात, अशा पद्धतीनं प्री कॅबिनेट घेण्याची परंपरा यापूर्वी होती.
यापूर्वी होतीच. राष्ट्रवादीची जी आहे पहिल्यापासून, म्हणजे मला काँग्रेसमध्ये असताना सुद्धा, काँग्रेसबरोबर असताना, काँग्रेस आणि आमचं सरकार असताना आम्ही प्री कॅबिनेट घेत होतो. नंतर काँग्रेस पण घ्यायला लागलं. प्री कॅबिनेट घ्यायचा मुद्दा एवढाच आहे की आज कुठले विषय येणार आहे आणि त्या विषयावर त्या पक्षाचं आपली काय भूमिका राहणार आहे, सपोर्टिव्ह आहे की आपल्याला विरोध करायचा आहे, त्यासाठी ह्या प्री कॅबिनेट घेतात. त्याच्यामुळे समजतं लोकांना की काय विषय काय आहे तो.
Thank you sir.
धन्यवाद.